अमेरिकन लष्कराचं C-17 हे महाकाय लष्करी विमान टेक्सासमधून निघालं. जर्मनीत एक स्टॉप घेतला आणि तिथून उड्डाण घेतलं तर थेट पंजाबमधील अमृतसरच्या विमानतळावर लँडिंग केलं. या विमानाच्या प्रवासाचा तासाला खर्च होता साधारण 25 लाख रुपये. अमेरिकेने आतापर्यंत ज्या ज्या देशात विमानं पाठवलेत त्यात अमृतसर हा सर्वात लांबचा रूट आहे आणि यात 205 भारतीयांना अवैध स्थलांतरित म्हणून हातात साखळ्या घालून विमानात भरलं गेलं आणि मायदेशी पाठवलं. डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी निर्णयांचे जे धडाके लावलेत त्यापैकी बेकायदेशीर घुसखोरांची हकालपट्टी हा सर्वात मोठा निर्णय आहे आणि जवळपास 7.25 लाख भारतीयांना याचा फटका बसणार आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात भारतीय कोणताही व्हिसा नसताना अमेरिकेत गेले कसे? डोनाल्ड ट्रम्प एवढा खर्च करून या लोकांना परत का पाठवतायत? मोदींची यावर भूमिका काय आहे? A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. या व्हिडिओच्या सुरुवातीला एक प्रश्न, जगातलं सर्वात मोठं लष्करी मालवाहू विमान कोणत्या देशाकडे आहे? तुमचे पर्याय आहेत अमेरिका, रशिया, भारत आणि चीन. योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला याचं उत्तर मिळेलच. अमेरिकेच्या इमिग्रेशन अँड कस्टम एन्फोर्समेंट म्हणजेच ICE विभागाने बुधवारी 205 भारतीयांना टेक्सासमधून काढून दिलं. अमेरिकेचं C-17 हे लष्करी विमान अमृतसर विमानतळावर उतरलं. यात आलेले सगळे भारतीयच आहेत का, हे कसे गेले होते याची चौकशी करून भारतीय यंत्रणा त्यांना आता घरी पोहोचवतील. UP, Bihar, Punjab आणि हरियाणा या राज्यातले सगळे लोक असल्यामुळे विमान अमृतसरला उतरवण्यात आलं. तिकडे डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर त्यांचा मूड पूर्णपणे बदलून गेला. तृतीय पंथीयांना अधिकारातून बेदखल करण्यापासून ते जागतिक आरोग्य संघटनेतून एक्झिट, पॅरिस वातावरण बदल कराराला खो अशा मोठमोठ्या निर्णयांसह देशातून बेकायदेशीर घुसखोरांची हकालपट्टी करण्याचा निर्णय सुद्धा त्यांनी जाहीर केला. आपल्याकडे रोहिंग्या किंवा बांगलादेशी घुसखोरांना हाकलून लावण्यासाठी जशी कारवाई सुरू आहे तशीच ही कारवाई म्हणता येईल. पण अमेरिकेत स्थानिक स्तरावर याकडे पाहिलं तर महाराष्ट्रात आधीची शिवसेना आणि आताची मनसे परप्रांतीयांविरोधात जशी भूमिका घेते तशी भूमिका डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतली आहे. अमेरिकेत विना कागदपत्र घुसलेले भारतीय असतील किंवा इतर 192 देशातील घुसखोर, हे लोक मूळच्या अमेरिकन्सपेक्षा कमी पगारात काम करतात. सेवा क्षेत्रात यांचा मोठा दबदबा आहे, त्यामुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेला याने हातभारही लागतो. पण ट्रम्प यांची भूमिका त्यापेक्षा वेगळी. या लोकांकडे ते घुसखोर आणि राष्ट्रीय सुरक्षेला असलेला धोका म्हणून पाहतात. अमेरिकेतील प्रवेश वादग्रस्त ठरलेल्या भारतीयांची आकडेवारी वेगवेगळी सांगितली जाते. प्यू रिसर्च सेंटरच्या 2022 पर्यंतच्या आकडेवारीनुसार अमेरिकेत बेकायदेशीरपणे घुसलेले भारतीय 7,25,000 एवढे आहेत. मेक्सिको आणि सॅल्वाडोर नंतर भारताचा यात तिसरा क्रमांक लागतो. तर मायग्रेशन पॉलिसी इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार अमेरिकेतील वादग्रस्त भारतीयांची संख्या 3,75,000 असून रँक 5वी आहे. अमेरिकेत वादग्रस्त स्थलांतरितांची संख्या एकूण लोकसंख्येच्या 3% आहे, तर अमेरिकेतील परदेशी लोकसंख्येच्या 22% आहे. ICEच्या यादीत रडारवर जवळपास 15 लाख स्थलांतरित आहेत. होंडरस, ग्वाटेमाला, अल सॅल्वाडोर, मेक्सिको या देशातील अनुक्रमे 2 लाख लोक हकालपट्टीच्या मार्गावर आहेत. या यादीत 337,900 तर भारताचे जवळपास 18,000 स्थलांतरित आहेत. अमेरिकेने सुरू केलेलं मास डिपोर्टेशन हे काय नवीन नाहीये. गेल्या वर्षी जो बायडन यांच्या कार्यकाळातही 2,71,000 स्थलांतरितांना 192 देशात पाठवण्यात आलं. पण बायडेन यांनी प्रोटोकॉल्सनुसार व्यावसायिक चार्टर्ड विमानातून या लोकांना परत पाठवलं, ज्यात भारताचेही लोक सहभागी होते. भारतात आत्ता 205 स्थलांतरित पाठवलेले असले तरी त्यांची जास्त चर्चा होण्याचं कारण म्हणजे या लोकांना लष्करी विमानातून पाठवण्यात आलंय. एखाद्या देशाच्या लष्करी विमानांना आपल्या देशात परवानगी देणं हा उच्चस्तरीय निर्णय असतो आणि ही परवानगी देऊन भारताकडून या लोकांचा स्वीकार केला जातोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी एवढा मोठा खर्च उचलून स्थलांतरितांना लष्करी विमानाने पाठवण्यामागेही काही कारण आहेत. बेकायदेशीर स्थलांतरितांचा उल्लेख डोनाल्ड ट्रम्प वारंवार अमेरिकेत घुसखोरी करणारे एलियन्स आणि गुन्हेगार असा करतात. स्थलांतरितांना मायदेशात पाठवतानाचे जे व्हिडिओ समोर आले त्यातून हाच मेसेज देण्यात आलाय की यापुढे अमेरिकेत हे सगळं सहन केलं जाणार नाहीये. लष्करी विमानातून स्थलांतरितांना पाठवून दिल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांची लोकप्रियता वाढते आणि खासदार त्यांचं कौतुक करतायत. आपल्याकडे परप्रांतीयांना मनसेने हाकलून दिलं त्या काळात जशी मराठी अस्मिता जागी झाली होती तशीच अगदी अमेरिकन अस्मिता आता जागी झाली आहे. हे सगळं जगाला दाखवणं किती खर्चिक आहे त्याचा अंदाज तुम्हाला काही आकडेवारी पाहिल्यावर येईल. एखाद्या देशाचं लष्करी विमान आपल्या देशात येऊ द्यायचं की नाही हा त्या त्या देशाचा निर्णय असतो. कोलंबिया या छोट्याशा देशाने अमेरिकेच्या लष्करी विमानाला परवानगी नाकारली आणि आम्ही स्वतःच्या खर्चाने आमच्या लोकांना परत आणू असा निर्णय जाहीर केला. मात्र भारताकडून या विमानाला विशेष परवानगी देण्यात आली, कारण या लोकांना परत आणण्याचं काम प्रचंड खर्चिक आहे. अमेरिकेच्या IC विभागाकडून हकालपट्टीचं काम केलं जातं. हाच विभाग सध्या लष्करी विमानाने स्थलांतरितांना माघारी पाठवतोय. हे काम किती खर्चिक आहे हे दाखवण्यासाठी रॉयटर्स या वृत्तसंस्थेने ग्वाटेमाला या देशात गेलेल्या फक्त 2 विमानांचा खर्च काढलाय. एका व्यक्तीमागे अमेरिका ते ग्वाटेमाला हा खर्च आहे $4,675, म्हणजे साधारण 4 लाख रुपये, जो मूळ तिकिटापेक्षा 5 पट आहे. एरवी व्यावसायिक विमानाने ग्वाटेमालाला जाण्यासाठी $853 म्हणजे 70 ते 72 हजार रुपये लागतात. ICEच्या संचालकांनी सभागृहाला एप्रिल 2023च्या बजेटमध्ये जी माहिती दिली होती त्यानुसार एका विमानाला $17,000 प्रति तास म्हणजे जवळपास 15 लाख रुपये तासाला एवढा खर्च आला. या विमानाने 5 तास प्रवास केला होता आणि यात 135 प्रवासी होते. भारतात 205 स्थलांतरितांना घेऊन आलेल्या C-17 या विमानाचा खर्च एका तासाला $28,500 म्हणजे जवळपास 24.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे.
हे सगळं ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे लोक अमेरिकेत घुसतात कसे? अमेरिकेचा इमिग्रेशन विभाग एवढा कडक आहे की शाहरुख खान सारख्या अभिनेत्याचीही ते कसून चौकशी करतात. मग हे भारतीय घुसखोरी करतात तरी कसे? काही दिवसांपूर्वी तुम्ही शाहरुख खानचा डंकी सिनेमा पाहिला असेल. डंकीच्या मार्गाने ते स्थलांतरित अमेरिकेत प्रवेश करतात. बेकायदेशीर स्थलांतरित आफ्रिकन आणि दक्षिण अमेरिकन देशांमधून मेक्सिकोमध्ये प्रवेश करतात आणि मेक्सिको बॉर्डरवरून अवैधपणे या लोकांना अमेरिकेत सोडलं जातं. अमेरिकन व्हिसाची डिमांड प्रचंड मोठी आहे आणि बेकायदेशीर व्हिसाची डिमांड सुद्धा तेवढीच आहे. त्यामुळे डंकी मार्गाचा वापर केला जातो. या मार्गाचा सर्वाधिक वापर करणाऱ्या लोकांमध्ये पंजाब आणि हरियाणाचे रहिवासी आहेत, जे चांगल्या संधीच्या शोधात डंकी रूटचा वापर करतात. बहामास या देशामधून सुद्धा अमेरिकेत प्रवेश केला जातो. कॅनडा, मेक्सिको या बॉर्डरवर अमेरिकेत प्रवेश करताना कित्येक भारतीय पकडले जातात. जीव धोक्यात घालून समुद्रातून तर कधी डोंगर दऱ्यातून हे लोक हजारो किलोमीटरचा प्रवेश करतात. मात्र कधी बॉर्डरवर पकडले जातात तर कधी समुद्रातही जीव जातो, तर कधी अमेरिकेत पोहोचल्यानंतर पकडून पुन्हा विमानाने मायदेशी पाठवली जातात. ही सगळी स्टोरी ऐकल्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे येऊ. सध्या C-17 हे अमेरिकेचं लष्करी विमान चर्चेत आहे. मात्र जगातलं सर्वात मोठं लष्करी विमान रशियाकडे, ज्याचं नाव अँटोनोव AN-124 असं आहे. अमेरिकेतल्या बेकायदेशीर घुसखोरीविषयी तुमची मतं लिहा. डोनाल्ड ट्रम्प जे करतायत ते खरंच योग्य आहे का? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकलाही लाईक करा.